मी मा Mandakini Patil, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा, आता मी आता हे मिक्स पराठे करणार आहे. आपले एक गाजर उरतं, एक काकडी उरती, असं मी सगळं मिक्स हे कसं एवढं होतं ना, हे सगळं किसून घेतलं मी खाली. दोन गाजर होते, दोन काकडी होती, दोन टमाटे, पत्तागोबी, थोडासा कांदा, सगळं मी किसून घेतलं. आणि आता याचे मस्तपैकी मी पराठे बनवणार आहे. त्यासाठी साहित्य मी कोथिंबीर, थोडा कांदा, लसूण ठेचून घेतला आणि थोडंसं मीठ चवीपुरतं आणि तिखट होते. आपण आता तीन मीठ मिक्स पीठ घेतलं मी, गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ आणि बाजरीचं पीठ. आता हे मस्त मिक्स घेतलेलं आहे मी. त्याचे छानपैकी आता मी का टाकून घेते सगळे याच्यामध्ये. तिखट मीठ टाकते बघा, तिखट आपल्या अंदाजेप्रमाणे टाकायचं आपण. बघा, मी आता असं टाकते. तिखट नाही करायचं आपण, जास्त तिखट नाही आहे. तिखट बेडगी मिरची तिखट आहे. आणि हळद आपल्याचा हळद पण अशी टाकते थोडीशीच. आता ही कोथिंबीर टाकून घेते. मस्त हिरवीगार कोथिंबीर आहे. थोडं कांदा सगळं आपण आता हे मिक्स करून घ्यायचं पीठ टाकून असं छानपैकी. कसं माहिती की त्याच्या चवी नाही म्हणजे चवीला चांगलं खायला लागतं. बघा अशी रंगीबेरंगी दिसतं हे. लसणाचं दहा पाच पाकळ्या मी ठेचून घेतल्या चवीला येण्यासाठी. बघा छानपैकी मस्त झालं आहे आता. कसं म्हणजे काय सगळं एक एक केलं का आपण एकच काय करणार म्हणून त्याच्यासाठी मी पराठेसाठी उपयोग केला. एक गाजर होतं, दोन काकडी होती, दोन शिमला मिरची, दोन टमाटे, पत्तागोबी, सगळं असं किसून छानपैकी घेतलं. आता तीन पीठं असतं, ते पीठं मी टाकून घेते आता, जसे लागेल तसे आपल्याला टाकून घ्यायची. मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आपल्याला मीठ.